जय भीम, जय संविधान. काही का असेना, शेवटी राहुल सोलापूरकरांनी हे मान्य केलेलं आहे की महार ब्राह्मणापेक्षा श्रेष्ठ आहे आणि हे सुद्धा त्यांनी मान्य केलं की बाबासाहेब हे ब्राह्मण होते. हो, अगोदर बाबासाहेबांनी हिंदू धर्मातच जन्म घेतला, पण तुमची जी मानसिकता आहे ना, सडकी मानसिकता, त्याच्यावरून तुमच्या त्या सडक्या मानसिकतेला बाबासाहेबांनी एक माणूस म्हणून जगण्यासाठी खूप प्रयत्न केला. पण तुमची जी मानसिकता आहे ना, सडकी मानसिकता, कमजोर लोकांचा वापर कर करून घेणं, त्यांचं शोषण करून घेतलं, त्याचं जगणं मुश्किल करून घेतलं, ही जी सडकी मानसिकता आहे ना, ती बदलवला बदलवण्यासाठी बाबासाहेबांनी अतोनात प्रयत्न केले की तुम्हाला एक जनावराऐवजी माणूस म्हणून जगण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. एवढंच नाही की माणूस म्हणून जगण्यासाठी मानवात माणूस पण बघा, ना की दगडाधोंड्यात तुम्ही देव बघा, नाही तुम्ही दुसऱ्यांचं हडप करणं, जसं की कोणते देव देवाच्या नावानं ढोटांग करणं किंवा मग भगवान हा भारत देश बुद्धांचा देश आहे, जिकडे खोदाल तिकडे बुद्धांच्याच मूर्त्या निघते, ना की कुठल्याही काल्पनिक देवाधर्माच्या. पण तुम्ही लोकं काय करता का त्या बुद्धाच्या मूर्तीला धरून हळद हळद कुंकू रंगरंगोटी करून आहे ना त्याला एक देवी तयार करता का त्याला तिरुपती तयार करता, त्याला विठ्ठल तयार करता, अशा प्रकारचे तुम्ही सोंग तयार करता. जे की सत्य हेच आहे का ते जे जेवढे काही या धर्तीमध्ये निघते ते सगळ्या सगळ्या भगवान बुद्धांच्या मूर्ती आहे, भगवान बुद्धांचे स्तूप आहे. आणि हे तुम्हाला पचने नाही पडत, कारण का भगवान बुद्धांनी सत्याचा मार्ग सांगितलेला आहे, माणसाला माणूस पण जगण्याचा मार्ग सांगितला आहे आणि ते तुमच्याच्यानं जमणार नाही, कारण का तुमच्यात आहे ना दमच नाही आहे स्वतःचं मेहनतीनंच करून जगण्याची. मग तुमच्या डोक्यात आहे ना काहीतरी खिचडी शिजत राहते आणि त्या खिचडीमुळे आता तुम्ही सत्तेत असल्यामुळे त्याचा तुम्ही गैरवापर करून घेता. हेच करत आले पहिलेपासून. पण हेच तुम्ही जे करत आहात, तुम्ही जे जगत आहात, तुम्ही जे माणूस म्हणून या पृथ्वीवर आलेल, तर एक प्रकारे तुम्ही ओझं आहात. हे बाबासाहेबांनी भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हाला तुमची जी ही विकृती मनस्थिती आहे ना, हे चेंज करावं लागेल. पण ते तर होत नाही, पण शेवटी तुम्हाला हे मान्य करावं लागलं की बाबासाहेब ब्राह्मण आहे. बाबासाहेब ब्राह्मण काय, बाबासाहेब ब्राह्मणाचा बाप आहे. आणि राहिले बाकी महार, तर हे पण मग मान्य करावं लागेल का बाकी महारसुद्धा ब्राह्मणाचं पेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. त्यांच्यात माणुसकी आहे, त्यांच्यात अशा प्रकारची कपटी वृत्ती नाही आहे जे की पाठीत खंजीर खुपसून त्यांचं शोषण करून त्याच्या भरोशावर आपण राज्य करायचं हे महाराजा याच्यात नाही आहे. आणि परत त्यांची नीतिमत्ता नाही, त्या तेवढ्या खालच्या थळावर सुद्धा जात नाही. म्हणून राहुल सोलापूरकरने हे मान्य केलेलं आहे का बाबासाहेब ब्राह्मण होते का? कारण का त्यांची जी विचारसरणी आहे, त्यांची जी बुद्धिमत्ता आहे, हे त्याला असं वाटलं, त्याला नाही म्हणण्यापेक्षा या ब्राह्मणाची नीतीच ही आहे का जे श्रेष्ठ आहे ते ब्राह्मण म्हणून घ्यायचं, आपल्या ह्याच्यात खेचून घ्यायचं. तेच करत आहात की दुसरं तुम्ही काय करत आहात? बाबासाहेबां भगवान बुद्धांच्या मूर्तीला हे करून आपल्या हिंदू देवाधर्मात तुम्ही त्याचं हे रूपांतर करत आहात. पण हे सगळं दुनियादारीला माहीत आहे का शेवटी हे भगवान बुद्धांची मूर्ती आहे आणि हे ब्राह्मणाच्या कुठल्याही काल्पनिक देवाधर्माचे स्तूप नाही आहे. तशा लेण्या झालेल्या आहे, कुठले मंदिरे झालेले आहे, कुठले भगवान बुद्धाच्या मूर्त्या झालेल्या आहेत, ते हडप करून त्याच्यावर ताबा करून तुम्ही एक प्रकारचे त्याच्यावर काल्पनिक देवाधर्माचा लेबल लावून त्याच्यापासून तुम्ही धंदा करत आहात. धंदा, पुजारी बनवणं, हे करणं आणि तिथं पूजापाठी करणं, जे की भगवान बुद्धाला हे मान्यच नव्हतं आणि बाबासाहेबांनासुद्धा हे मान्य नव्हतं. जरी बाबासाहेब पूजनीय आहे भारतापुरते नाही तर पूर्ण विश्वासाठी पूजनीय आहे, तरी बाबासाहेबांनी खणखाणून सांगितले, माझी पूजा नाही करायचा, माझा जय जयकार नाही करायचा. माझ्या जर तुम्हाला जय जयकार करायचं असेल तर माझ्या विचारांचा करा आणि त्या विचाराचं अनुकरण करा, अनुसरण करा. हे बाबासाहेबांनी सांगितलं नाही की पूजापाठी आणि धोटांग याच्यामध्ये तुमचा वेळ आणि पैसा खर्च करण्याऐवजी तुम्ही प्रगती करा, प्रगतिशील राहा, जे स्वतःसोबत तुम्ही इतरांना घेऊन चला. हे बाबासाहेबाची शिकवण आहे, हे भगवान बुद्धाची शिकवण आहे. मग तुम्हाला हे कसं जमणार आहे? कारण का तुम्हाला तर दुसऱ्यांना सोबत घेऊन घेणं जमणार नाही. तुम्हाला तुमचं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी ब्राह्मण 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 करता. काय ब्राह्मण आहे? काही ब्राह्मण नाही. सगळ्या दुनियादारीला माहीत पडलेलं आहे का तुम्ही दुसऱ्यांना फसवून दुसऱ्यांना खोटं नाट्य कथा सांगून पोट भरणारे तुम्ही भटजी. कुठे देव आहे हे तुम्ही मान्य करता. आणि महत्त्वाचं, आणखी महत्त्वाची एक गोष्ट जे की पूर्ण दुनियाला माहीत आहे आणि खास करून तुमच्याच महिलांना, माझ्या ज्या मा माई आहेत त्या आमच्यासाठी आदरणीय आहे. कारण का ज्या अर्थी बाबासाहेबांनी त्यांना ॲक्सेप्ट केलं म्हणजे आम्ही त्यांना ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि भले तुमच्यामुळे, तुमच्या अशा मानसिक विकृतीमुळे आमचा कधी कधी त्यांच्या याच्यावर हे झाला त्या पिरियडला, पण आता आमच्यासाठी त्या पूजनीय आहे. कारण का बाबासाहेबांनी त्यांना हे केलं तर आम्ही होतच नाही कोणी त्यांना हे करणारे. आमच्यासाठी ते आहे ना पूजनीयच आहे. माईसाहेब, सविता माईसाहेब. तसंच बऱ्याच आहे ज्या तुमच्या समाजाच्या महिला आहे, तुमच्या मानसिक विकृतीमुळे तुम्हाला सोडून आज आहे ना महारांच्या मुलासोबत जीवन व्यतीत करत आहे, जीवनसाथी मानत आहे. हे शर्मेची गोष्ट आहे आपल्यासाठी खरं म्हटलं तर, आणि हे आमच्यासाठी स्वाभिमानाची अभिमानाची गोष्ट आहे. यासाठी आम्ही तुम्हाला किंवा तुमच्या मुलींना आम्ही कमीपणा नाही त्यांची करत, त्यांच्या विचारांची आम्ही कदर करतो. त्यांना त्या गोष्टीची जाणीव आहे की तुमच्यापेक्षा आहे ना महाराच्या मुलं कितीतरी माणुसकी स्वाभिमानी आहे का आहे, म्हणूनच ते आहे ना तुम्हाला सोडून. तुम्ही स्वतःला खूप महान समजता ना, खूप बुद्धिमान समजता, खूप शिक्षण सम समजता, खूप वरिष्ठ समजता, पण मग हे एवढंच करून असूनसुद्धा तुमच्याच मुली तुमच्याच मुली आमच्या महाराच्या मुलासोबत स्वाभिमानाने जग जगतात. कारण का त्यांना माहीत आहे का स्वाभिमान, माणुसकी, बुद्धिमत्ता कोणामध्ये आहे तर. आणि आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे. आणि परत ही जी गोष्ट मी आपल्याला म्हटलेलं आहे ना, तुम्हाला जे म्हणत आहे ना राहुल सोलापूरकर, ह्या गोष्टी खरं म्हटलं तर तुम्हाला समजायला पाहिजे. एखादी तरी एखादी तरी मुलाला बघा की एखादी महाराची मुलगी तुमच्या ब्राह्मणाच्या घरात गेलेली आहे, शक्यच नाही, पटतच नाही आम्हाला, ते विचारच नाही पटत. त्याच्यामुळे राहुल सोलापूरकरनी तो एक जसे त्याचे डोक्यातले केस गेले ना तसं त्याच्या मेंदूतला पण भेजा गेलेला आहे. कधी काही न कधी काही बरळता. याच्या अगोदर शिवाजी महाराजाविषयी बरळला, आता बाबासाहेबाविषयी बरळत आहे, कधी ब्राह्मण म्हणत आहे, कधी एकेरी यानं हे करत आहे. तर याच्यावर ॲट्रॉसिटी तर होतच आहे. तुम्हाला ज्ञान सांगणं हे तुम्हाला शोभत नाही. आणि ह्या महापुरुषाविषयी मग ते शिवाजी महाराज असो, बाबासाहेब असो, महात्मा ज्योतिबा फुले असो की समाजसुधारक कोणीही असो, जेवढे काही महाराष्ट्रातले देशातले समाजसुधारक आहे ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांचे विचार एकच होते. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे, मानव धर्म आहे, हे सगळ्यांनी सांगितलेलं आहे. हे फक्त तुमच्यासारखे असे सडक्या मनस्थितीचे लोक अशा प्रकारची काहीतरी विकृती विचार मांडून आहे ना असंतोष फैलवून लोकांच्या मनामध्ये नाराजी निर्माण करतात. तुमच्या ह्याच याच्यामुळे एक नाही दोन दोन जीव जाऊन करपू लागल्यासारखा लागला महाराष्ट्राला. शरम वाटायला पाहिजे तुमच्यासारख्या लोकांना.
जे की आताही ती लढाई कंटिन्यू चालू आहे. तुमच्या जर घरातला एखादी जर मुलगा जर गेला असता अशा याच्यामुळे, अशा सामाजिक द्वेषामुळे, अशा महामानव भारताचे भाग्यविधाते, भारतीय घटनेचे शिल्पकार यांच्या संविधानाची विटंबना केलेली असताना बाबासाहेबाच्या अनुयायाचं तिथे पोलिसांकडनं निर्घृण मारून मारून हत्या केलेली आहे. अशा प्रकारचं जर तुझ्या तुमच्याच मुलाचं जर झालं असतं ना तर आज देशात वेगळी परिस्थिती होती. पण आम्ही बाबासाहेबाचे अनुयायी, भगवान त्यांना विश्वास आहे, त्यांना कितीही त्रास होईल तरी त्यांना विश्वास आहे कायद्यावर आणि बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानावर आणि भगवान बुद्धाच्या शिकवणीवर. ते चुकीचा मार्ग कधीही अवलंबणार नाही. ते सरळ आहे ना सत्याच्या मार्गानं, न्यायाच्या मार्गाने आणि भगवान बुद्धाच्या शिकवणीच्या मार्गाने चालणार आहे, भले कितीही त्रास झाला तरी. ही आमची माणुसकी आहे, ही आमचे बाबासाहेबांनी दिलेले सांगितलेल्या विचारावर चालणारे हे आम्ही लोक आहोत. त्याच्यामुळे आता जे काय तू हे केलेलं आहे त्याचं तर तुला आता याच्यानंतर, आतापर्यंत तू जे जगला ना त्याच्यानंतर आता हे समोरचं तुझं काय कायमचं आयुष्य बाबासाहेबांसाठी एकेरी उल्लेख केला याचं तुला नक्कीच आहे ना आयुष्यभर आठवण राहील, हीच अद्दल घडेल. खूप दुःख वाटते. सोमनाथ सूर्यवंशी दादा, जवान मुलगा, काय त्या आईच्या आतड्यात पिळवटत असेल, काय त्या मातेचं हृदय पिळवटून जात असेल की एवढं शिक्षण शिकून वकिलीची प्रॅक्टिस करणारा मुलगा काहीही न करता जिवंत त्या मुलाला मारून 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 टाकलं. काय त्या मातेची हे हे करत असेल शब्दात व्यक्त करता येणार नाही. काय त्या मातेचे काळीज म्हणत असेल की संतोष दादा देशमुख, काय त्या मातेची आत्मा तळतळत असेल. दुःख खूप वाटते बहीण भावांनो, खरंच नाही मला वेळ मिळत आहे, पण तरीही बोलूया आपण याविषयी आणखी परत नवीन व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान. आणि या व्हिडिओला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून सपोर्ट करा, कारण का हे विषय कुठल्या गोष्टीवर विचार करणं खूप गरजेचं आहे. नक्की सपोर्ट करा, नक्की शेअर करा आणि आपले कमेंट करायला विसरू नका. विषय खूप गंभीर आहे आणि या विषयामध्ये खरंच गांभीर्य आहे, याच्यावर आपल्याला दुर्लक्ष करून नाही जमणार. सहजच आहे ना, टाइमपास म्हणून एन्जॉयमेंटसारखा हा विषय नाही आहे.
तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. जय भीम, जय संविधान.